आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजवादी पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन आम्ही करीत आहोत. माजलगाव नगर परिषद मार्फत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या योजनाचे निष्कृत दर्जेचे बोगस काम संदर्भात आम्ही बीड जिल्हाधिकारी कार्यालय इथे धरणे आंदोलन करीत आहोत. आज दिनांक 15 रोजी आम्ही इथं बसले. ह्याआधी माजलगाव नगर परिषद कार्यालय समोर वारंवार निवेदन अर्ज देऊन आंदोलने उपोषणे करूनही माजलगावचे नगर परिषदचे मुख्याधिकारी साहेब व इंजिनियर अभियंता यांनी निकृष्ट दर्जाचे बोगस कामासंदर्भात कोणतीही दखल न घेता, उपोषणकर्त्यांना कोणतीही लेखी स्वरूप उत्तर न देता इंजिनियर यांनी मनमानी पद्धतीने, मुख्याधिकारी यांनी मनमानी पद्धतीने बोगस कारभार माजलगाव नगर परिषदमध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या योजनेचे काम केले आहे. बोगस काम याची सदरील जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी लावावे व याच्यात जे दोषी असेल, ज्यांनी बोगस काम केला व शासनाची फसवणूक केली त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावे. या मागणीसाठी बीड जिल्हा कार्यालयासमोर आज आम्ही धरणे आंदोलन करीत आहे. या म्हणून मुख्याधिकारी माजलगावचे यांच्यावर व अभियंता यांच्यावर कडक कारवाई करून ह्यांना निलंबित करून ह्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावा व माजलगावचे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यात यावा. इतकंच नाही तर बरेच दिवसापासून माजलगाव शहर नरक यातायात सहन करत आहे. अस्वच्छतेचे साम्राज्य माजलगाव शहरात पसरले आहे. लाईट पददिवे माजलगाव शहरात चौकीकड सर्व ठिकाणी बंद पडले आहे. घाणीचा साम्राज्य आहे. रोडचे वर नालीचे गटराचे पाणी येत आहे. इतकंच नाही तर लोकांना मूलभूत सुविधासाठी त्रास सहन करावा लागत आहे. माजलगावचे नगर परिषदचे मुख्याधिकारी साहेब नगर परिषदमध्ये कधीच येत नाही. जर कधी मधी आला तर बोगस कामाचे बिलं काढण्यासाठी व काही लोकांच्या पुढाऱ्यांना पोसण्यासाठी माजलगाव नगर परिषदमध्ये येतात व मनमानी पद्धतीने भोंगळ कारभार करीत आहे. म्हणून माजलगाव नगर परिषद वारंवार आंदोलने उपोषणे करूनही तो सर्वसामान्य पक्ष व संघटनेची कोणाचीही दखल घेतला जात नाही. म्हणून आम्ही आज दिनांक 15 तारखेला बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमची समाजवादी पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन करीत आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमचे धरणे आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करून त्यांना निलंबित करून गुन्हे दाखल करण्यात यावी, हे आमची विनंती आहे व शासनाशी मागणी आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही केली तर याच्या पुढे जे पर्याय असेल, औरंगाबाद संभाजीनगर आयुक्त कार्यालय येथे आम्ही धरणे आंदोलन करून तिथे न्यायासाठी आम्ही हाक मारणार आहे. हे लढा पुढेही चालू राहणार आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय हिंदुस्थान.